Welcome all, सगळ्यांचं खूप स्वागत आहे. LPP आपलं झालेलं आहे. आपले One Shot लेक्चर्सचे व्हिडिओ आता चालू आहे, कारण बोर्डची एक्झाम जवळ आहे आपली, त्याच्यामुळे. आणि आपलं आता LPP cover झालं. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पूर्ण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन. बघा, 6 मार्कांचं चॅप्टर आहे. सगळं तुम्हाला दोन पार्टमध्ये डिवाइड करून दिलेलं आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण घेणार आहे पासिंग थ्रू ओरिजिन आणि दुसऱ्या पार्टमध्ये घेणार आहोत आपण does not passing through origin. So आपले 6 मार्क्स एकदम फिक्स करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन्ही व्हिडिओ बघा, सेकंड पार्टचा पण बघा आणि हा पण बघा. ठीक आहे. Pair of straight line, पेअरवरनं कळतंय की दोन दोन स्ट्रेट लाईन. हा, मग याच्यामध्ये ना प्रत्येक वेळेला दोन दोन स्ट्रेट लाईन बद्दलच सगळं आहे. म्हणजे दोन स्ट्रेट लाईनचं जॉईंट इक्वेशन, दोन स्ट्रेट लाईनचं मधला अँगल काढणं असं. ठीक आहे. तर याच्यामध्ये दोन पार्ट आहे आपल्याला, passing through origin, passing through origin आणि does not passing through origin. ठीक आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत सगळं पासिंग थ्रू ओरिजिन आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत does not passing through origin. ठीक आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, दोन्हींचे बघा, म्हणजे तुमचे बोर्डचे मार्क्स कुठेही जाणार नाही या चॅप्टरचे. आणि जेवढं तुमचं हे पक्क तेवढं CETचं पण पक्क, हे लक्षात ठेवा. CETला हेच आहे, फॉर्म्युले त्याचे, फक्त तुम्हाला कमी वेळेमध्ये हे सगळं सॉल्व्हिंग करायचं असतं. आणि बोर्ड्सला आपल्याला पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह एक एक स्टेप एक एक स्टेप दाखवावी लागते. ठीक आहे. अर्थात काही शॉर्टकट्स पण आहेत याचे हा CET साठी, ते आपण त्यावेळेला बघूया. चला बघा, लाईन जी असते ना, एखादी लाईन जेव्हा पासिंग थ्रू ओरिजिन असते, आणि आपण एक लाईन घेऊ पासिंग थ्रू ओरिजिन आणि एक घेऊ does not passing through origin. तर जी लाईन पासिंग थ्रू ओरिजिन असते तिचं इक्वेशन असतं y is equals to mx आणि जी line does not passing through origin असते तिचं इक्वेशन आहे y is mx plus c. म्हणजे जी लाईन ओरिजिन मधनं पास होते तिच्यामध्ये कॉन्स्टंट नसतो आणि जी लाईन ओरिजिन मधनं पास नाही होत तिच्यामध्ये कॉन्स्टंट असतो. म्हणजे y is mx आणि y is mx plus c. हे दोन पॉइंट आहे ना, याच्यावरच आता पुढे आपल्याला भरपूर डीपमध्ये जायचंय. कळलं ना? Passing through origin, does not passing through origin. मग आता पहिले हे बघू आपण, पासिंग थ्रू ओरिजिन.
समजा दोन लाईन्स आहे पासिंग थ्रू, पहिलाच पॉइंट आहे. आता आपण पासिंग थ्रू ओरिजिन घेतोय. Equation of line passing through origin is y is mx. मग जर दोन लाईन्स असतील, suppose a1x plus b1y is 0 and a2x plus b2y is 0 are the two lines passing through origin. यांच्यात कॉन्स्टंट नाही आहे, बघून घ्या, फक्त या फॉर्ममध्ये लिहिलेले आपण. हा, सी ची, फक्त सी ची टर्म नाहीये याच्यामध्ये. तर यांचं जॉईंट इक्वेशन म्हणजे काय? Joint equation is a1x plus b1y into a2x plus b2y is 0. म्हणजे दोघांचं एकत्र करायचं, जॉईंट इक्वेशन म्हणजे एकत्र करायचं. याचा अर्थ काय? LHS चा प्रॉडक्ट आणि RHS चा 0 इंटू 0 0च येणार आहे. तर याला म्हणायचं जॉईंट इक्वेशन. म्हणजे काय? जर u is equal to 0 ही एक लाईन असेल, u is equal to 0 म्हणजे सगळं एका बाजूला घेऊन यायचं एक्स वायच्या टर्म्स, आणि v is equal to 0 ही दुसरी लाईन असेल, तर यांचं जॉईंट इक्वेशन असतं u v is 0, product is 0. कळलं ना? मग या दोन लाईन्सचं जॉईंट इक्वेशन हे येणार आहे. हे जर आपण पूर्ण ओपन केलं तर आपल्याला मिळतं a x square plus two h x y plus b y square is 0. तर ए, टू एच आणि बी हे आपण मानतो. तुम्ही ओपन करून बघा. ओपन केलं ना, एक्स स्क्वेअर कॉमन घ्यायचा, एक्स स्क्वेअरची एकच टर्म येते, a one a two x square येईल. मग ए वन ए टू ला ए मानायचं. ठीक आहे. एक्स वायच्या ज्या टर्म्स येतील, एक्स वाय कॉमन आणि मधला जो येईल ना ब्रॅकेट मधला, त्याला टू एच, कारण ते कॉन्स्टंटच आहे. आणि वाय स्क्वेअरचं जे बी वन बी टू ला बी मानलं. असं करून आपल्याला हे इक्वेशन मिळालं. याला म्हणायचं खूप कामाचं इक्वेशन आहे हे. Is called as homogeneous equation of degree 2 in x and y. ठीक आहे. So a x square plus two h x y plus b y square is equal to 0 is called as homogeneous equation of degree 2 in x and y. आता होमोजिनियसचा अर्थ काय, की ज्या सगळ्यांची पॉवर सेम असते त्याला म्हणायचं होमोजिनियस. बघा, x ची पॉवर 2, एक्स वाय ची 1 प्लस 1 2, वाय स्क्वेअरची 2, म्हणजे प्रत्येकाची पॉवर सेम आहे, म्हणून आपण ह्याला म्हणतो homogeneous equation of second degree. जर पॉवर 3 असेल सगळ्यांची तर homogeneous equation of degree 3. इथपर्यंत कळलं? हे झालं होमोजिनियस इक्वेशन.
कळलं ना सगळ्यांना? चला, आता पुढे बघू आपण हा. तर एक थेरम आहे, Joint equation of pair of lines passing through origin always represents a homogeneous equation of degree 2 in x and y. ठीक आहे, तो तुम्ही बुकमध्ये आहे दिलेला, तो करून घ्या. तो खूप महत्वाचा नाही, याच्या पुढचा जास्त महत्वाचा आहे. मग याचं कॉन्व्हर्स पण नेहमी करता ट्रूच येणार आहे. कॉन्व्हर्स काय येईल याचं बघा. Every homogeneous equation of degree 2 in x and y always represents a pair of lines passing through origin. Converse, याचा कॉन्व्हर्स काय बघा. Joint equation of pair of lines passing through origin represents homogeneous equation. मग homogeneous equation of degree 2 in x and y always represents a pair of lines. हा झाला याचा कॉन्व्हर्स. तर हा थेरम खूप इम्पॉर्टंट आहे. Every homogeneous equation of degree 2 in x and y always represents a pair of lines passing through origin. ठीक आहे, याच्यावरचे काही क्वेश्चन्स पण येतात की सेपरेट इक्वेशन काढा, जसं की find the separate equation 2x square minus 9y square is 0. हे होमोजिनियस इक्वेशनच आहे. एच तुम्ही झिरो येईल, झिरो एच एक्स वाय. ठीक आहे, तर याचं separate equation root two x whole square three y whole square is 0. So root two x minus three y, root two x plus three y is 0. हे झालं सेपरेट इक्वेशन. म्हणजे अजून एक स्टेप राहिली आपली, 0 and root two x plus three y 0. हे झाले आपले दोन सेपरेट इक्वेशन. समजलं? सेपरेट इक्वेशनवर एक क्वेश्चन असतो. आता पुढे बघा, ज्या याचे फॅक्टर्स पडत नाही, समजा काही असे असतात ना की ज्यांचे फॅक्टर्सच पडत नाही, जसे की हेच घेऊ आपण, a x square plus two h x y plus b y square is 0. तर याचे दोन सेपरेट इक्वेशन, ते फॉर्म्युला पण आहे हा, b y plus x h plus root h square minus a b is 0 and b y plus x h minus root h square minus a b is 0. खूप इम्पॉर्टंट हे दोन फॉर्म्युले आहेत. ज्या वेळेला होमोजिनियस इक्वेशनचे फॅक्टर्स पडत नाही त्यावेळेला कम्पेअर करून ए एच बी काढायचं आणि याच्यामध्ये सबस्टिट्यूट करायचं, लगेच तुम्हाला दोन सेपरेट लाईन्स मिळतील. ठीक आहे, फॉर्म्युला लक्षात ठेवा, सेपरेट तुम्ही याची लिस्ट बनवून घ्या फॉर्म्युलांची, जे जे कामात येणारे आहेत, हे खूप लागणार आपल्याला. ठीक आहे, हे दोन सेपरेट इक्वेशन तुम्ही एक्सरसाइजमध्ये बघाल ना तर याच्यावर एक क्वेश्चन आहे, काय? फाइंड the separate equation की ज्याचे फॅक्टर्स पडत नाही. बोर्डच्या पेपरला आपले सगळे एक्झाम्पल्स जे ते टेक्स्टबुक मधलेच असतात सर्व चॅप्टर्सचे, त्याच्यामुळे रेफर तुम्ही टेक्स्टबुकच करा, आपलं जे महाराष्ट्र स्टेट बोर्डचं टेक्स्टबुक आहे ते. आता याच्यावरनं आपल्याला काही डिराईव्ह करावं लागतं, m1 plus m2, m1 into m2, ते काही कुठे येत नाही, थेरम विचारत नाही म्हणून डायरेक्ट लिहू. याचे दोन स्लोप्स येतील, दोन सेपरेट लाईन्स मध्ये म्हणजे दोन स्लोप. जर m1 and m2 are the slopes of lines, so m1 plus m2 ची व्हॅल्यू असते minus 2h upon b and m1 into m2 is a by b. अशा दोन व्हॅल्यू, दोन फॉर्म्युले काय, m1 plus m2 is minus 2h upon b आणि m1 into m2 is a by b. याला अजून आहे m1 minus m2 ची व्हॅल्यू येते minus 2 minus root h square minus ab upon b. Minus आहे त्याचं, जेव्हा मॉड घेऊ तेव्हा ते प्लस येतं, आपल्याला हे थेरममध्ये एका ठिकाणी लागतं. ठीक आहे, ह्या तीन व्हॅल्यूज लक्षात ठेवा, m1 plus m2, m1 into m2 आणि m1 minus m2. आता पुढे ऑक्झिलरी इक्वेशन, पुढचा पार्ट आपण बघतो आहोत, auxiliary equation of homogeneous equation. जर होमोजिनियस इक्वेशन असेल ax square plus 2hxy plus by square is 0 आणि याची एक लाईन असेल, आता इट आपण वरतीच बघितलं की it represents pair of lines passing through origin, याची एक लाईन असेल y is mx, तर त्याचं हे याच्यात सबस्टिट्यूट केलं y ची व्हॅल्यू की आपल्याला ऑक्झिलरी इक्वेशन मिळतं. मग ऑक्झिलरी इक्वेशन असतं Is BM square plus 2HM plus A is 0. खूप कामाचं इक्वेशन आहे. बऱ्याच वेळेस बघा, तुम्हाला स्लोप दिलेला असतो, ए बी मधलं रिलेशन काढायचं असतं किंवा ए बी दिलेला असेल, स्लोप दिलेला असेल, एच काढायचा असेल किंवा असं याच्यामध्येच काहीतरी कंडिशन काढा, एच काढा, बी काढा, एम काढा, असं म्हणजे स्लोप दिलेला असेल, बाकीच्या गोष्टी काढा. हे खूप वेळेस आणि हे इक्वेशन आपल्याला बऱ्याच ठिकाणी कामात येतं. ठीक आहे. याला आपण म्हणतो auxiliary equation, BM square plus 2HM plus A is 0. पुढचा आपला टॉपिक आहे tan theta. Homogeneous equation ax square plus 2hxy plus by square is 0. It represents pair of lines. हे पण बघितलं आपण, त्याचा जो कॉन्व्हर्स आहे, every homogeneous equation represents a pair of lines. जर त्या दोन लाईन्स मधला अँगल थीटा असेल, if theta is the angle between the lines, then tan theta is 2 root h square minus ab upon a plus b. सगळ्यात इम्पॉर्टंट थेरम. हा थेरम जवळपास दरवर्षी असतोच, त्याच्यामुळे हा थेरम करूनच ठेवायचा तुम्हाला. कोणता? Prove that tan theta is 2 root h square minus ab upon a plus b. ठीक आहे. हा थीटा काय असतो? Angle between the two lines. ज्याचं होमोजिनियस इक्वेशन आहे, त्याच्या ज्या दोन लाईन्स आहेत, त्याच्यातला अँगल म्हणजे थीटा असतो. ठीक आहे. आता याच्या खाली ना याच्या दोन कंडिशन्स पण आहेत. कंडिशन्स काय आहे बघा. पहिली, if lines are perpendicular, जर त्या दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर a plus b zero आणि if lines are coincides, then h square minus ab is 0. या आहेत त्या दोन कंडिशन. या कंडिशनवर पण बरेच एक्झाम्पल असतात. ठीक आहे. बघा, इथे आपलं हे पासिंग थ्रू ओरिजिन पूर्ण झालं. मग बघा, पासिंग थ्रू ओरिजिन मध्ये काय काय टॉपिक्स आहे आपले? पहिले तर आपण इक्वेशन बघितलं, वाय is M x या फॉर्म मध्ये असतं. मग त्यांचं जॉईंट इक्वेशन काय असतं? A x square plus 2 hxy plus by square is 0. ते झालं होमोजिनियस इक्वेशन.
त्याचा कॉन्व्हर्स बघितला, every homogeneous equation represents pair of lines passing through origin. त्याच्यानंतर त्याचे सेपरेट इक्वेशन, हे दोन फॉर्म्युले पण आहे. नंतर m1 plus m2, m1 into m2, m1 minus m2 आणि नंतर त्यांच्यातला अँगल टॅन थिटा आणि त्याच्यावरच्या दोन कंडिशन्स. ठीक आहे, इथे आपलं पासिंग थ्रू ओरिजिन पूर्ण संपलं आहे. याच्यावरचे एक्झाम्पल्सचा पण आपण एखादा व्हिडिओ तयार करू त्याचा. तर आता तुम्ही थोडंसं हे सगळं लिहून काढा तुमच्या याच्यामध्ये, म्हणजे प्रॅक्टिस होईल. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Does not passing through origin video बघायचा विसरू नका, नक्की बघा.